नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण हळद, संत्रा, ज्वारी, गवार आणि लिंबू बाजाराची माहिती घेणार आहोत. राज्यात पावसाने दिलेल्या दणक्यामुळे लिंबाची आवक कमी झाली आहे. नवरात्रीनंतर लिंबाला काहीसा उठाव मिळाला, मात्र अपेक्षित उठाव नसल्याने आवक कमी असूनही लिंबाचे भाव स्थिर आहेत. लिंबाचे नुकसान जास्त आहे. बाजारातील आवकही कमी आहे, मात्र अपेक्षित दरवाढ झाली नाही असं शेतकरी सांगतायत. सध्या लिंबू तीन हजार ते तीन हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान विकले जात आहेत. लिंबाची आवक आणि दर पुढील काही आठवडे कायम राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. सणासुदीच्या काळात मागणी वाढत असल्याने हळदीच्या दरात काहीशी सुधारणा दिसून येते. हळदीची बाजारातील आवकही स्थिर दिसते. यंदा देशात हळदीचा पुरवठा चांगला होता, तर दुसरीकडे निर्यात मर्यादित होती, त्यामुळे दर एका मर्यादेत राहिले. सध्या हळद बाजारात अकरा हजार ते तेरा हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकली जाते. हळदीची मागणी आणखी काही दिवस चांगली राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे हळदीचे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. पावसाचा संत्र पिकाला जोरदार तडाखा बसला, याचा परिणाम उत्पादनावर होतोय. बाजारातील संत्रा आवक खूपच कमी आहे, यामुळे दरही टिकून आहेत. मात्र नुकसान जास्त असल्याने शेतकरी अडचणीत आलेत. सध्या बाजारात संत्रा तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयांनी विकला जातोय. पावसामुळे संत्रा पिकाची गुणवत्ताही कमी झाली आहे, त्यामुळे बाजारात गुणवत्तापूर्ण मालाची टंचाई जाणवते. पुढील काही आठवडे बाजारातील संत्र्याची आवक मर्यादितच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे संत्र्याचे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज संत्रा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. ज्वारीचे दर यंदा बाजारात कमीच आहेत. ज्वारीला उठाव चांगला आहे, मात्र मागील खरीप आणि रब्बी हंगामात उत्पादन वाढल्याने पुरवठा चांगला आहे. तसंच सरकारने गव्हाचे भाव कमी ठेवण्याचं धोरण राबवलंय, याचाही दबाव ज्वारीच्या दरावर येतोय. ज्वारीला सध्या बाजारात वाण आणि गुणवत्तेप्रमाणे दोन हजार सहाशे ते तीन हजार दोनशे रुपये दर मिळतोय. यंदा खरीपातही देशात ज्वारीची लागवड चांगली झाली. बाजारात अनेक ठिकाणी नवी ज्वारी विक्रीसाठी येत असल्याचं व्यापारी सांगतायत. याचा दबाव दरावर राहील असाही अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. बाजारातील गवारीची आवक मागील अनेक महिन्यांपासून मर्यादितच आहे. गवारीला उठाव मात्र चांगला आहे. गवार पिकाला पावसाचाही दणका बसला. अनेक भागात पीक हातचं गेलं, याचा परिणाम आवकेवर होतोय. गवार सध्या बाजारात सात हजार ते आठ हजार रुपये प्रति क्विंटलच्या भावाने विकली जाते. भाव तेजीत असूनही बाजारातील आवक वाढलेली नाहीये. यातून राज्यात मालाला दणका बसल्याचं दिसतंय असं व्यापारी सांगतात. बाजारातील ज्वारीची आवक पुढील काही आठवडे मर्यादितच राहू शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे ॲग्रोवनला सबस्क्राईब करायला विसरू नका.